सांगलीत अल्पवयीन भावाकडून बहिणीवर अत्याचार. सांगली शहरातील एका परिसरात सुट्टीसाठी आजीकडे आलेल्या अल्पवयीन मुलीवर अल्पवयीन भावाने बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हा प्रकार दोन वर्षापूर्वी घडला होता. त्यानंतर भावाने त्याच्या दोन अल्पवयीन मित्रांसमवेत पीडितेसोबत सतत अश्लील कृत्य करणं सुरूच ठेवलं होतं. हा प्रकार एक जानेवारी दोन हजार बावीस ते तीन जून दोन हजार चोवीस या कालावधीत घडला. याबाबतची फिर्याद पुणे येथील एका शाळेच्या समुपदेशक महिलेने फारसखाना पोलीस ठाण्यात दिली आहे. पुणे पोलिसांनी हा गुन्हा संजयनगर पोलिसांकडे वर्ग केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की ही मुलगी आई, भाऊ आणि बहिणीसह पुण्यात राहते. दोन वर्षापूर्वी दिवाळी सुट्टीसाठी ती सांगलीतील आजीकडे आली होती. एके दिवशी आई, बहीण आणि आजी या बाजारात खरेदीसाठी गेले असताना मुलीचा अल्पवयीन भाऊ तिच्या खोलीत आला. त्याने जबरदस्तीने तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. त्या दिवसापासून संशयित अल्पवयीन मुलगा हा अश्लील बोलून पीडितेच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करत होता. संशयित मुलाचे दोघे अल्पवयीन मित्रही पीडित मुलीसोबत अश्लील कृत्य करत होते. वारंवार होणाऱ्या त्रासाला कंटाळून पीडितेने कैफियत शाळेतील समुपदेशकासमोर मांडली. त्यानंतर ही घटना पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचली. या गुन्ह्याला सांगलीतून सुरुवात झाल्याने पुण्यातील फरासखाना पोलिसांनी हा गुन्हा पुढील तपासासाठी संजयनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.